नंदा हरि जय गिरजानंदा, गणपति आनंद कंदा, गणपति आनंद कंदा, जय चरणन वृंदा, ओम जय गौरी नंदा। सोंड सुडालो नेत्र विशालु कुंड, हर स्वामी मन भेदत भव। जय गौरी नंदा हरि जय गिरजानंदा, गणपति आनंद कंदा, गणपति आनंद कंदा, सुर नर मुनि वृंदा, ओम जय गौरी नंदा. बोले गणेश भगवान की जय.
आपल्याबरोबर केंद्रीय क्रीडा आणि युवक राज्यमंत्री रक्षाताई खड खडसे आहेत आणि आज आपण बघितलं तर ह्यांच्या दिल्लीच्या ह्या शासकीय घरात आज पहिल्यांदाच गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. आपल्याबरोबर रक्षा खडसे यांच्याशी बोलूया. मॅम, आज खूप मोठा हा दिवस आहे. तुम्ही शपथविधी घेतल्यानंतर, कारोबार सांभाळल्यानंतर हा पहिल्यांदाच दिल्लीत जे गणपती गणपतीचं आगमन तुम्ही केलं.
अ, नक्कीच, अ, कारण की दरवर्षी मी माझ्या कोथळीच्या घरी, मूळ घरी, आमच्या मूळ गावी गणपतीची स्थापना करत असते दहा दिवसासाठी. पण अ, ह्यावेळेस अ, पहिल्यांदा एवढ्या दहा वर्षामध्ये पहिल्यांदा दिल्लीच्या घरी मी गणपतीची स्थापना केलेली आहे. अ, आनंद तर आहे, पण त्याचबरोबर एक गावाची पण ओढ आहे, कारण की शेवटी गावाकडे ते माहोल असतं, वातावरण असतं, सगळ्या प्रत्येक घराघरामध्ये गणपती बसत असतो. तर कुठे ना कुठे त्याची उणीव नक्कीच जाणवते. माझे मुलं पण म्हणतात की नाही, गावाकडे जी मजा येते ती इथे येत नाही आहे. पण तरीसुद्धा अ, काही कारणामुळे ह्यावेळेस गावाकडे जाता आलं नाही. पण तरी कारण की शेवटी एक गणपती बाप्पाला आपण दरवर्षी त्यांचं आगमन करत असतो, त्यांची स्थापना करत असतो आणि म्हणून ह्यावर्षी मी दिल्लीच्याच ग- घरी गणपतीची स्थापना केली.
आज आपण बघितलं तर खूप मोठा दिवस आहे. अशा या दिवशी काय एक इच्छा व्यक्त करणार किंवा बाप्पाला काय प्रार्थना केली आहे, खास करून महाराष्ट्रासाठी आणि शेतकऱ्यांसाठी?
मी देवाकडे नेहमी हीच प्रार्थना करत असते आणि आजही बाप्पाकडे हीच प्रार्थना केली की अ, देशातल्या सगळ्या जनतेला सुख समृद्धी लाभो, महाराष्ट्रामधल्या आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या लोकांना सुद्धा त्यांच्या घरी खूप चांगली सुख समृद्धी येऊ, ते चांगले सुखी राहिले पाहिजे, शेतकरी राजा आपला सुखी राहिला पाहिजे आणि येणारे दिवस आपल्या देशासाठी, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी खूप अ, सुखाची येतील अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना केली.
सेंट्रलला रूल करते तुम्ही, म्हणजे तुमची पार्टी वगैरे, आता येणाऱ्या निवडणुकांना घेऊन बाप्पांसाठी काय खास एक प्रार्थना केली गेली?
तेवढा एक वशिला असतोच देवाजवळ की नक्कीच येणाऱ्या विधानसभेमध्ये चांगले यश आमच्या महायुतीला मिळू दे, आमच्या पक्षाला मिळू दे आणि परत एक वेळा तिसऱ्यांदा Maharashtra मध्ये आमची सत्ता येऊ दे, एवढी तर प्रार्थना नक्कीच देवाकडे केली आहे.
झी चोवीस तासच्या व्ह्युअर्ससाठी एक काय मेसेज आणि त्यांना अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यात आधी मी आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते की आपल्या घरी पण नक्कीच आज गणपती बाप्पा विराजमान झाले असतील आणि खूप आनंदाचं वातावरण आपल्या सगळ्यांच्या घरी असेलच. आणि मी एवढंच सांगेल की हा जो उत्सव आहे तो आपल्याला सगळ्यांना एकत्र आणतो, सगळ्यांचे विचार आपण एकमेकांशी शेअर करत असतो आणि ह्या उत्सवाच्या निमित्ताने खूप चांगल्या गोष्टी आपण शिकत असतो, पॉझिटिव्ह गोष्टी आपण शिकत असतो. त्या पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढे गेलं पाहिजे. जे काही संकट आहे नक्कीच गणपती बाप्पाला संकट हरतासुद्धा म्हणतात, तर ते संकट देवाकडे आपण जे काही असतो ते आपण सांगतच असतो, पण आपण सुद्धा कुठे ना कुठे एक सकारात्मक विचारांनी, पॉझिटिव्ह विचारांनी जर पुढे गेलो तर नक्कीच आपणही खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला यश मिळू शकतं.
बी पॉझिटिव्ह हा मेसेज आहे रक्षाताई खडसे यांचा. ह्याचबरोबर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दिल्लीहून सौरभ रावल बरोबर मी उर्वशी कोना, झी चोवीस ताससाठी.
Zee चोवीस तास.